आपण सर्वसामान्यांकरता राबवतो की ज्या हॉस्पिटलमध्ये एखादा गरीब सर्वसामान्य व्यक्ती ॲडमिट होतो किंवा त्याला उपचार घ्यावे लागतात त्यावेळेला तात्काळ मुख्यमंत्री सहायता निधीतून देखील त्यांना मदत मिळाली पाहिजे. आणि हा उद्देश ठेवून आपण प्रत्येक प्रायव्हेट हॉस्पिटलला देखील 50,000 रुपये, लाख रुपये, 2-2 लाख रुपयापर्यंत निधीची आपण तरतूद करून लगेच तात्काळ त्यांना निधी देखील देतो. परंतु अध्यक्ष महोदय, आपण सरकारी हॉस्पिटल म्हणत असतो किंवा आपण वेगवेगळ्या शासकीय योजनेतून ज्या वेळेला रुग्णांना उपचार देतो त्यावेळेला त्या सर्वसामान्य माणसाला कुठेतरी दिलासा मिळाला तर ते समाधान व्यक्त करतात. परंतु प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये ज्या वेळेला एखादा व्यक्ती उपचार घेण्याकरता जातो आणि त्यावेळेला रुग्णाची काय परिस्थिती आहे, त्याला कुठली ट्रीटमेंट घ्यावी लागणार आहे हे देखील त्यांच्या नातेवाईकाला किंवा त्या कुटुंबाला माहीत नसतं. फक्त पेशंट ॲडमिट केलाय, आता आम्ही त्यांची ट्रीटमेंट सुरू केली, आम्ही रिपोर्ट आल्यावर तुम्हाला सांगू, मग एवढे पैसे भरा, मग मेडिकलला तुम्ही एवढे पैसे भरा. उपचार कसले चालू असतात ही देखील कल्पना नसते. शेवटी माणूस वाचला पाहिजे, तो बरा झाला पाहिजे, ही सर्वसामान्य कुटुंबातल्या व्यक्तीची अपेक्षा असते. तो घर दार काय असन, सोनं नाणं ते घाण ठेवून आपला माणूस कसा बरा होईल हा विचार करतो. अध्यक्ष महोदय, मला या माध्यमातून सरकारला विनंती करायची, आपण हजारो कोटी रुपये हे महाराष्ट्रातल्या सर्वसामान्य जनतेला उपचाराकरता या ठिकाणी तरतूद करून त्यांची व्यवस्था करतो, परंतु सर्वसामान्य माणसाला प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये ज्या वेळेला उपचार घ्यावे लागतात त्यावेळेला त्याच्यावरती कुणाचा अंकुश नसतो. तो माणूस आतमध्ये उपचार घेतोय, व्हेंटिलेटर लावलाय, जिवंत आहे का मयत आहे हे देखील माहीत नसतं. मग अशा वेळेला राज्य सरकारने एक धोरण आखलं पाहिजे की जो माणूस हॉस्पिटलमध्ये ऍडमिट आहे तो बरा झाला तर त्याचं 100% बिल, आणि जर तो माणूस मयत झाला तर त्याचं 100% बिल त्या प्रायव्हेट हॉस्पिटलनं माफ केलं पाहिजे. हे धोरण आपण आखलं पाहिजे, हा निर्णय आपण घेतला पाहिजे, ही माझी भावना आहे. म्हणून अध्यक्ष.